मतदार बंधू भगिनींना आमचा सस्नेह नमस्कार. आपल्या महायुतीचा, आपल्या शिवसेनेचा एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार बाप्पासाहेब इंगळे यांची निवडणूक.
हो, नाही, बोलो ना. बोला बोला, कब देने का है? इकडे बघा, इकडे बघा थोडं.
पाटला साहेबांना ऐकायचंय, तुम्हाला विनंती करतो की उद्याच्या येणाऱ्या 19 तारखेला आपल्याला मतदानासाठी तयार राहायचं. गँग जागी आहे. मी तपासायला होतो, माझी तपासणी असती चालू अशी अधूनमधून सारखी, म्हणून तपासणी करावी लागते. बांधवानो, मी 19 म्हणल्या म्हणल्या खाटदिशी उत्तर काय आलं? तुम्ही प्रचंड जागे आहात. आणि माझ्या टायमाची भानगड कैलासदादा हुशार माणूस आहे, ती ठेवलीच नाही. आपल्या टायमाला दोन मशिनी होत्या, आता एकुलती एकच मशीन आहे. 2 नंबरचं बटन आहे, कैलासदादाचं नाव आहे आणि मशालीचं चिन्ह आहे. आपल्या टायमाला काय केलं, तो दुसरी बी मशीन होती आणि तिथं बी 2 नंबरला ह्याच हापचडी सैनिकाने एक निंबाळकर उभा केला इथला मंगरुळचा. हे हापचडी सैनिक असलंच आहे, कुचाळक्या कुचाळक्या दिसत्या. दुसऱ्याचं वाटोळं कसं होईल हीच. बांधवानो, तिथं गंमत अशी झाली की त्या निंबाळकरचं चिन्ह चिमणी आणि ह्या निंबाळकरचं चिन्ह मशाल. ती चिमणी मशाल ठेवली बाजूबाजूला की सख्या भावासारखी दिसायची.
ॲट बोंबल 20,000 मतं तुम्ही त्या चिमणीला आणली. ती 20,000 मतं मशालीची होती, त्याला पडायचं काहीच कारण नव्हतं. ती 20,000 मतं जर मशालीवर आली असती तर अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडनं निवडून आलेला तुमचा खासदार ओमराजे निंबाळकर असता. ती भानगड आता नाही. आता चिन्ह काय आपलं? चिन्ह काय आपलं? मागच्याकडे बसतो, चिन्ह काय आपलं? बांधवानो, मला 60,477 मताची आघाडी होती. मला अपेक्षा आहे आपल्या सगळ्याकडनं 60,477 पेक्षा एक का पण आगाव मत टाकून कैलास दादांना महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्ही पाठवा. त्यांना मंत्री करायची जबाबदारी उद्धव साहेब चोख पार पाडतील बांधवानो. आणि म्हणून विकास काय असतो, विकासाचं नेतृत्व काय असतंय आणि माणूस कसा पुढे जाऊ शकतो, तालुका कसा पुढे जातो, याचं काम उद्याच्या 20 तारखेला मशाल ह्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपण करावं असं नम्र आवाहन आपल्याला सगळ्याला करतो. आणि आपली
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे, त्यांना लवकरात लवकर विनंती करतो की कृपया आपण स्टेजवरती यावं. दिल में देखना है जोर कितना बाजू कातिल में है, प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील.
धाराशिवला काय तुम्ही गुलालाच्या सभेला गेलात तरी चालेल. आणि खासदार साहेब, मला असं वाटतं की प्रचाराच्या सांगतेची नव्हे तर 23 तारखेच्या विजयाच्या गुलालाची सभा आहे. समोर जे उभा आहे त्यांच्याबद्दल फार बोलायला नको. सकाळी शिवसेनेत, दुपारी अपक्ष, संध्याकाळी भाजपकडं आणि अर्ज भरलाय शिंदे गटाकडनं. त्यामुळे जे एका पक्षाचे झाले नाही ते जनतेचे कसे होतील हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महागद्दारीचं जे महानाट्य झालं त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार म्हणून कैलासबा पाटलांची भूमिका फार महत्वाची आहे. खरं तर 350 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला. या मातीचं वैशिष्ट्य एवढं आहे, इथं शौर्याची परंपरा जशी जोपासली जाते तसं इथल्या खडकावर गद्दारीचं पीक सुद्धा अमाप येतं आणि ही गद्दारीच राष्ट्राला खऱ्या अर्थानं खाली खेचत असते. अफजल खानाची स्वारी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये चालून आली त्यावेळी अफजल खानानं येता येता सगळ्यांना खलिते झाडले, सोबत या नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरू, सोबत या नाहीतर वतन जहागिरी काढून घेऊ. असाच एक खलिता खंडोजी खोपड्याला गेला आणि खंडोजी खोपडा फितूर झाला. दुसरा खलिता गेला तो कान्होजी जेधे नाईक देशमुखांना, सोबत या नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरू, तो खलिता घेऊन कान्होजी जेधे नाईक देशमुख महाराजांकडे गेले. महाराज, खानाचा खलिता आलाय. काय म्हणतो? घरादारावरनं, पोराबाळांवरनं गाढवाचा नांगर फिरवीन म्हणतो. तसे महाराज म्हटले, कान्होजी काका, तुमच्या वतनाचा प्रश्न आहे, तुमच्या जहागिरीचा प्रश्न आहे, तुमच्या पोराबाळांचा प्रश्न आहे, तुम्ही निर्णय घ्यावा. तसे धाडकन कान्होजी काका उठले, शेजारचं तांब्या भांड उचललं, त्याचं पाणी हातावर सोडलं आणि कडाडले कान्होजी, राजा टेंबातून आवाज येईल तो फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तो पक्षाशी नव्हे, महाराष्ट्राशी द्रोह कदापि नाही, कदापि नाही. खर तर निवडणुकीचं हे राजकारण सुरू झालं की चौबाजूनी आश्वासनांचा महापूर येतो, सुरू होते चर्चा. खर तर मी काल बसमध्ये बसलो होतो, माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त होते. गाडी सुटायला वेळ होता. अचानक त्या सद्ग्रस्ताने खिशात हात घातला, खिशातनं चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, मग खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पेपर विकणारा होता, वडापाव विकणारा होता, पाणी बॉटल विकणारा होता. त्याला वाटलं की बहुतेक याला काहीतरी घ्यायचं असेल, पण काहीच न घेता चिल्लर त्यांनी खिशात ठेवली. परत 5 मिनिटं झाली, त्यांनी परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, परत खिडकीतनं बाहेर बघितलं, पण काहीच न घेता चिल्लर परत त्याने खिशात टाकली. तोपर्यंत कंडक्टर गाडीत आला. दन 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 त्यांनी बेल वाजवली, ड्रायव्हर गाडीत येऊन बसला. आता गाडी जाऊ दे म्हणून कंडक्टरने इशारा केला, तशी गाडी पळायला लागली, गाडी धावायला लागली. तसा यानं खिशात परत हात घातला, खिशातनं चिल्लर बाहेर काढली आणि त्या धावत्या गाडीच्या खिडकीतनं आत बाहेर काढून पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाला इकडे ये. पेपरवाला धावत धावत आला, त्यांनी धावत्या गाडीच्या खिडकीतनं पेपर आत दिला, यांनी त्याला चिल्लर दिली, गाडी पुढे पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी 15 मिनिटं बस स्टँडवर उभा होती, त्यावेळी यांनी पेपर घेतला नाही आणि गाडी धावायला सुरू झाली, मग मात्र यांनी पेपर घेतला, असं का? मी त्याला विचारलं, अहो म्हणलं पेपरच घ्यायचा होता तर गाडी स्टँडवर उभा होती त्याच वेळी घ्यायचा, गाडी सुटल्यावर का घेतला? त्यावेळी तो सद्ग्रस्त मला म्हणाला, त्याचं काय आहे, माझ्या खिशाची चिल्लर होती, त्यातला 1 रुपया खोटा होता. आता मी स्टँडवरच पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला रुपया खोटा ते कळलं असतं, त्यानं लगेच माघारी दिला असता. पण आता गाडी पुढं पळत आली, आता त्याला रुपया खोटा ते कळलं तर तो काय मागं पळत नाही. मला त्या सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. गाडी पळत.